पालकमंत्री नामदार जयकुमार गोरेंच्या आदेशाला केराची टोपली, पोलीस व महसूल प्रशासनाकडून त्यांना शाबासकीची थाप. पांडुरंगाच्या पद स्पर्शानं पावन झालेल्या पावन नगरीला सध्या अवैध धंद्यांनी ग्रासलंय. शहरातील व तालुक्यातील अवैध धंद्यांबाबत पोलीस प्रशासनाकडून आणि महसूल विभागातील अधिकाऱ्यांकडून पाठबळ असल्याचं दिसून येत आहे. चंद्रभागा नदीच्या वाळवंटात गाढवावरून आणि नदीपात्रात थर्माकॉलवरून नदीतून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होत असून या वाळू उपशावर कडक कारवाई होणं करण्याचे आदेश पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी दिले होते. परंतु प्रशासनाकडून त्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. पालकमंत्र्यांच्या दौऱ्यावेळीच त्यांच्यासमोरच वाळू उपसा जोरात चालू असल्याचं दिसून आलंय. त्यानंतरही प्रशासनाकडून दखल घेण्यात आली नाही. चक्क पालकमंत्र्यांच्या आदेशाला शासनाकडून केराची टोपली दाखवली जाते. त्यामुळे पालकमंत्री जयकुमार गोरे आता कोणावर कारवाई करणार हे पाहणं आवश्यक आहे. परंतु प्रशासनाच्या या भूमिकेबद्दल सर्वसामान्य जनतेत उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. लक्ष्मी दर्शनाचा लाभ मोठ्या प्रमाणावर होत असल्यानं पोलीस प्रशासनाकडून आणि महसूल विभागातील अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष करण्यात येत असल्याची चर्चा होत आहे. पंढरपूर शहर व तालुक्यातील इसबावी, कौठाळी आणि शिरढोण परिसरातून राजरोसपणे वाळू वाहतूक करण्यात येत आहे. सकल तलाठी यांच्याकडून तर फक्त कारवाईचा फारसच चालवला जात आहे, परंतु लक्ष्मी दर्शनामुळे ठोस कारवाई न करता वाळू माफियांना शाबासकीची थाप देऊन वाळू उपशास सहकार्य केलं जात आहे. त्यामुळे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत बासनात गुंडाळून ठेवल्याचं दिसून येत आहे.